जामखेड शहरातील बीड रोडवर नवले पेट्रोल पंप आणि नायरा पंपाच्या मध्ये रस्ता दुभाजकाला इर्टिगा धडकली आणि गाडीतील CNG गॅसनं पेट घेतल्यानं गाडी आणि गाडीतील पोलीस कर्मचारी यांच्यासह दोन जणांचा जळून अक्षरशः कोळसा झाला आहे. ही दुर्दैवी घटना 24 फेब्रुवारीला पहाटे 4 वाजेच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे सर्वात अगोदर घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना माहिती दिली. त्याचबरोबर अग्निशामक दल यांना ताबडतोब माहिती दिली. पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर शिंदे घटनास्थळी दाखल झाले. जामखेड नगर परिषदेच्या अय्याज शेख, विजय पवार, अहमद शेख या अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल एक तास पाणी मारलं. त्यानंतर मात्र तोपर्यंत गाडीनं पूर्ण पेट घेतला होता. गाडीत जळून मृत्यू झालेल्यांमध्ये जामखेड पोलीस स्टेशनचे कर्मचारी नरेश गुडवाल वय वर्ष 35 आणि जामखेड शहरातील साईनाथ पॉन शॉपचे मालक महादेव काळे वय वर्ष 28 हे होते. इर्टिगा क्रमांक MH 16 DM 5893 गाडी ही दुभाजकाला जोराची धडक बसल्यानं गाडीचा टायर घटनास्थळापासून 100 ते 150 फुटावर फेकला गेला. एर्टिगा गाडी अत्याधुनिक पद्धतीची असल्यानं गाडी लॉक झाली, त्यामुळे आतील दोन जणांना बाहेर पडता आलं नाही. गाडीला भयानक प्रकारे आग लागल्यानं आणि भडकल्यानं बाहेर पडता आलं नाही, त्यातच त्यांचा होरपळून मृत्यू झाला. पोलीस गुडवाल यांचा मोबाईल गाडीच्या बाहेर दुभाजकाच्या बाजूला पडलेला पोलिसांना निदर्शनास आला. तो मोबाईल पोलिसांना चौकशी करता आपल्याच पोलीस कर्मचाऱ्याचा असल्याचं लक्षात आलं. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस करत आहेत. 2 वर्षांपासून जामखेड सौताडा राष्ट्रीय महामार्ग अपूर्ण काम असल्यामुळे बरेच अपघात होत असून बरेच जणांचा मृत्यू होऊन शेकडो लोक अपंग झाले आहेत. 2 वर्षांपासून अपूर्ण काम, दिशादर्शक फलक, रेडियम कुठेही नाहीत, मध्येच काही ठिकाणी डिव्हायडर, त्याचप्रमाणे डिव्हायडरसाठी सोडलेल्या जागेवर खड्डे, यामुळे अनेक अपघात होतात.